Premium Beat dot com. Premium Beat dot com.
सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याचा प्रश्न असो, टाटा मोटर्स व एशियन पेंट्समधील कामगारांचे मुद्दे असोत की माथाडी कामगारांच्या अडचणी असोत, या सर्व प्रश्नांवर येत्या पंधरा दिवसात विशेष बैठक घेऊन निर्णय केला जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. वाशी येथे महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे संस्थापक कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, वनमंत्री गणेश नाईक, पणन मंत्री जयकुमार रावल, आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी पहिले बलिदान अण्णासाहेब पाटील यांनी दिले. म्हणूनच आरक्षणाच्या प्रश्नांकडे मी राजकारण म्हणून न पाहता समाजहित म्हणून पाहतो. आर्थिक मागास आरक्षणासाठी शासनाने प्रयत्न केले असून शैक्षणिक व कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून लाखो तरुणांना सक्षम करण्यात आले आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाद्वारे दीड लाखाहून अधिक तरुणांना रोजगार उपलब्ध झाला असून तेरा हजार पाचशे कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आले आहे.
दरवर्षी स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी मी येत असतो. खरं म्हणजे आता हा देखील एक माझा रेकॉर्ड झाला असेल की सर्वाधिक वेळा स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या जयंतीला येणारा मुख्यमंत्री हा देखील मीच असेल. पण याचं कारण आहे, अशा प्रकारचे निस्वार्थ सेवा करणारे नेते हे इतिहासामध्ये आपल्याला विरळच पाहायला मिळतात. आपला संपूर्ण घर, संसार, परिवार हा एखादी व्यवस्था उभी करण्याकरता कुर्बान करून टाकायचा, अशा प्रकारची भावना असणारे नेते हे आपल्याला इतिहासामध्ये फार कमी आढळतात. आणि त्यापैकी एक नाव हे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांचं होतं की ज्यांनी माथाडी समाजाकरता एक मोठं संघटन उभं केलं. पहिल्यांदा मराठा समाजाला न्याय देण्याकरता जर कोणी बलिदान दिलं असेल तर ते कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी बलिदान दिलं आणि त्यांच्या बलिदानातून ही संपूर्ण चळवळ या ठिकाणी उभी राहिली. आणि म्हणूनच मराठा आरक्षणाची चळवळ असेल, मराठा न्याय हक्काची चळवळ असेल, याच्याकडे कधीही राजकीय चष्म्यातनं मी बघितलं नाही. कायद्याच्या चौकटीत बसून जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न आपण केला. मग सिडकोच्या घराची किंमत कमी झाली पाहिजे ही जी तुमची मागणी आहे त्याही संदर्भात पुढच्या पंधरा दिवसामध्ये त्याची बैठक मी लावणार आणि त्याही संदर्भात आमच्या शिंदे साहेबांना देखील मी बोलवीन आणि आम्ही मिळून एक चांगला निर्णय हा त्या संदर्भात घेण्याचा प्रयत्न करू, हा विश्वास तुम्हाला देतो.
आमदार शशिकांत शिंदे यांनी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत माथाडी कामगारांसाठी घराच्या किमती कमी कराव्यात तसेच वडाळा चेंबूर येथील घरांचा प्रश्न तातडीने सोडवावा अशी मागणी केली आहे.
बाकीच्या संघटना फोटो लावतात, मग विचार जपण्याची काम हे फक्त आमचा संघटनेचा कामगार करतोय. मी साहेबांच्या बद्दल उल्लेख करणार नाही, पण साहेब ज्या नेत्याने आशिया खंडामध्ये हा कायदा बनवला, नव्हे तर एक कामगारांपासून कंपनीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना छत्र दिलं, संरक्षण दिलं, त्याचबरोबर असलेल्या कायद्याच्या चौकटीमध्ये अभिमान अशा प्रकारचं हमाल गडी म्हणून जे ओळखलं जात होतं ते माथाडी कामगार हे भूषण आम्हाला दिलं. अशा या नेत्याच्या असलेल्या कार्यप्रणालीवर आम्ही या ठिकाणी वाटचाल करतो आहोत.
युनियनचे अध्यक्ष नरेंद्र पाटील म्हणाले की कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांची आर्थिक निकषावर आरक्षणाची भूमिकाही आजही तितकीच महत्त्वाची आहे. फडणवीस सरकार ही भूमिका पुढे नेत आहे. आर्थिक आरक्षणामुळे जातीचे राजकारण कमी होईल आणि खऱ्या अर्थाने समाजाला न्याय मिळेल.
आज आपण एका मोर्चाला सामोरं गेलो, गणपतीमध्ये Mumbai मध्ये आंदोलन करते आले. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा विशेष उल्लेख करणं गरजेचं आहे की या राज्यामध्ये कित्येक मराठा मुख्यमंत्री होऊन गेले, पण त्यांनी मराठा समाजाला विषयाला स्पर्श केला नाही. परंतु ज्या दिवसापासून देवाभाऊ महाराष्ट्राच्या खुर्चीवर बसले त्यावेळेला सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम देवाभाऊंनी त्या ठिकाणी केलं, हे मी गर्वाने सांगतो. आम्ही पण साहेब टीकेला सामोरं गेलेलो आहोत. तुमचं एक भाषण साताराचं गाजलं, नरेंद्र आणि शिवेंद्र बाबाजी, आपण लक्ष शिव्यांवरती लक्ष द्यायचं नाही तर आपण कार्यावरती लक्ष द्यायचं. आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे सूचनेप्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये दीड लाख मराठा उद्योजक केलं. स्वाभिमानाने सांगतो, माझ्या देवाभावानी मला सांगितलं म्हणून तळागाळातील गावामध्ये जाऊन आम्ही हे यश प्राप्त करू शकलो. देवाभाऊ काय बघताना काही लोक राजकारणामध्ये बघतात, काही लोक गुवाहाटीला बघतात, परंतु देवाभाऊनी सदैव महाराष्ट्राच्या हिंदुत्ववादी विचाराच्या असणाऱ्या लोकांना ताकद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी हे जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. अडीचशे तीनशे कामगार आमचे आहेत. खंडणीचा गुन्हा दाखल होतो, कामगारावरती गुन्हा दाखल होतो, मर्डर होतो आमच्या मुकादमाला. आज दोन कामगारावरती खंडणी झाले, उद्या मुकादम मरायला लागले, उद्या आम्हा पण वाटेल आम्हाला बायका मुलं आहेत. पण आमचे कामगार घाबरले नाही, त्यांनी अण्णासाहेबांची छत्री सोडली नाही, अण्णासाहेबांच्यावरती विश्वास ठेवला म्हणून संघटनेमध्ये राहिले. तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. महामंडळाचे प्रश्न आहेत, बाजार समितीचे प्रश्न आहेत. एकच विनंती करतो, आपण बैठक घ्या साहेब. आपण मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर पहिल्या टप्प्यावर ते साहेब दोनदा वर्षा बंगल्यावर आलो होतो, मी नाही, माझे माथाडी कामगार आले होते. आणि आजही माथाडी कामगार म्हणतात मागच्या वेळेला आम्ही वर्षावर गेलो, सहा तास वाट बघितली, पण आम्हाला काय देव नाही पावला. पण आता तरी आपण वेळ द्यावा आणि खास जवळचे कार्यकर्ते, आमच्या जीवाभावाचे कार्यकर्ते यांना आपण वर्षावर बोलून त्यांच्याशी विचारपूस करावी, कारण आम्ही कुणाच्या जीवावर असतो हे समोर बसलेले माथाडी कामगारांच्या जीवावर आम्ही संघटना चालवतो.
कार्यक्रमादरम्यान माथाडी कामगारांचे प्रश्न, आरक्षणाची दिशा व मराठा समाजाच्या प्रगतीसाठी शासनाच्या धोरणांवर विस्तृत चर्चा केली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।